राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांची राज्यामध्ये जनसन्मान यात्रा सुरू आहे. ही यात्रा सुरुवातीलाच गुलाबी रंगामुळे चर्चेत आलेली होती. आज ही यात्रा हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये दाखल होणार आहे. मात्र या यात्रेमध्ये देखील गुलाबी रंगानं लक्ष वेधून घेतलेलं आहे आणि हा गुलाबी रंग आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ध्वज असलेल्या घड्याळाच्या बाजूला देखील या ठिकाणी रंगवला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर वसमत शहरातील प्रमुख महामार्गांवरती मोठमोठे ध्वज लावण्यात आलेले आहे आणि या ध्वजावर गुलाबी रंग लावण्यात आलेला आहे. खरं तर राष्ट्रवादीचा जो ध्वज होता त्यामध्ये देशाचा तिरंगा असलेला रंग लावण्यात आलेला होता. त्यामध्ये पांढरा, केशरी आणि हिरव्या रंगाचा समावेश होता. मात्र अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं वसमत शहरामध्ये ध्वजाचा रंग बदलून या घड्याळाच्या बाजूला गुलाबी रंग या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. आपण जर या बाजूला पाहिलं तर रस्त्याच्या बाजूला मी उभा आहे आणि शेकडोच्या संख्येनं हे सगळे ध्वज लावण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेमध्ये त्यांच्या अंगातील कोटचा रंग हा गुलाबी होता, त्यांच्या यात्रेतील सर्व वाहनांचा रंग देखील गुलाबी होता, यात्रेतील बसेसचा रंग देखील गुलाबी होता. मात्र हिंगोलीमध्ये ही यात्रा येत असताना आता चक्क राष्ट्रवादीचा ध्वज आणि घड्याळ असलेलं त्या ध्वजावरती देखील गुलाबी रंग पाहायला मिळत आहे. आणि पुन्हा एकदा अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेमध्ये या गुलाबी रंगाची जास्त चर्चा होऊ लागली आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.